भाग पाडलं भाजपला की आपल्याला आमदार दिलं, आमदारकी दिली पाहिजे. इथं नगरसेवकाचं तिकीट मिळत असताना ठाणे, कल्याण, मुंबईमधल्या कोळ्यांना जड जात आहे, परंतु त्यांनी या ठिकाणी तिथं एवढा त्यामध्ये की कोळी समाजाचा जागृत करून त्यांना आमदारकी द्यावी लागली आणि सहा वर्ष आमदारकीच्या माध्यमातून या सर्व कोकण परिसरातील मच्छीमारांचे प्रश्न असतील, आमच्या मराठवाड्यातल्या, विदर्भातल्या आणि उत्तर महाराष्ट्रातल्या, खानदेशातल्या लोकांचे नोकरीचे प्रश्न असतील, आमचे पाटकर साहेबांनी त्यांचं सगळं सांगितलं, तर या ठिकाणी नोकरीचे प्रश्न असतील, जातीच्या वैधता प्रमाणपत्राचे असतील, जातीचे असतील, कुठल्याही बाबीमध्ये कधीही न आळस करता या याच्यामध्ये सुद्धा या ठिकाणी काम करणारे नेते जर कोण असतील तर ते रमेशदादा पाटील आहेत. आणि त्यांच्या हातून आज या ठिकाणी तुम्हाला समाजसेवेचं कुणी देवानंद असतील, ते रवीजी असतील, आणखी कुणी असतील, तर एवढी कोळ्याची संख्या असून कोणीतरी दुसराच या ठिकाणी इथला आमदार, खासदार आणि नगर या ठिकाणी आपल्या या म्हणजे हे कार्य करणाऱ्या लोकांनी याची सुद्धा या ठिकाणी जाणीव मनामध्ये ठेवावी, याचीही काय कुठेतरी सर या ठिकाणी व्यक्त करावी. आणि त्याच्यासाठी या सामाजिक कार्याच्या माध्यमातून, रमेश दादाच्या मार्गदर्शनातून, या ठिकाणी राघवजी टपके आहेत, देवानंद दादा आहेत, या सगळ्यांच्या मार्गदर्शनातून आपण जर सामाजिक करा तर या पुढे बसलेल्या लोकांतून या ठिकाणी ठाणे कल्याणचा या ठिकाणी नगरसेवक निर्माण होणार आहे, या ठिकाणी महापौर निर्माण होणार आहे.